आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सर्व श्रमिक संघटना अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सांगली जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, सदस्य महाराष्ट्र राज्य भाऊसाहेब यादव यांच्याकडून पंधरा ऑगस्ट निमित्त देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना व देशवासियांना सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बळवंत कॉलेजमध्ये निर्भया पथकाचे मार्गदर्शन. सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी कमी कष्टात वाम मार्गाचा अवलंब करून क्षणिक सुखाचा आनंद मिळवण्यासाठी स्वतःला उद्ध्वस्त करून घेऊ नये, असे मत निर्भया पथक प्रमुख विटाचे सूर्यकांत दादा साळुंखे यांनी बळवंत कॉलेज विटा येथे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर विभागाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात व्यक्त केले. कार्यक्रमासाठी उपप्राचार्य विष्णू मस्के, निर्भया पथक सदस्य भारती भाट, संताजी सावंत उपस्थित होते. साळुंखे पुढे म्हणाले, विद्यार्थी शिक्षण घेण्याच्या वयात कॅफे, हॉटेल्स, मंदिरे, बसस्थानक इत्यादी परिसरात भटकताना दिसून येतात. जीवन जगताना कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून स्वतःला विविध क्षेत्रात सिद्ध करावे. मुलींनी आत्मनिर्भर बनावे. घरी, कॉलेज व समाजात वावरताना संस्काराचे जडणघडण विचारात घेऊन आई वडिलांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. चुकून कुणी छेडछाड, गैरकृत्य किंवा अन्याय केल्यास त्वरित निर्भया पथकाशी संपर्क साधावा. विटा निर्भया पथक सेवेसाठी तत्पर असेल. उपप्राचार्य मस्के म्हणाले की विद्यार्थ्यांनी चंगळवाद बाजूला ठेवून आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी उच्च स्वप्ने पाहावी व स्वयंशिस्त पाळून आदर्श विद्यार्थी बनावे. कारण विद्यार्थी हा समाजाचा आरसा असून विद्यार्थ्यांनी वर्तमान व भविष्यकाळात कायद्याचे पालन करून आदर्श जीवन जगावे. निर्भया पथक सदस्य भारती भाट यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामचंद्र मुजमुले, सूत्रसंचालन अजित साळुंखे, आभार पर्यवेक्षक सर्जेराव सावंत यांनी मानले. कार्यक्रमास महेश बाबर, ओंकार कुंभार, सागर सावंत, भाऊसाहेब हसबे, तेजल पाटील, भाग्यश्री खारके, वर्षाराणी बर्गे उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.